तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर असे शेतकरी की ज्यांची शेतजमीन ही बारामहा वाहणारी नदी असेल, नाले असेल याच्या शेजारी आहे, आता ते देखील शेतकरी magel tyala सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत पात्र असणार आहेत. अशा प्रकारची माहिती ही त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर अपडेट करण्यात आलेली आहे. ही माहिती देखील आपण पाहणार आहोत व त्याचबरोबर जे शेतकऱ्यांचे या योजनेसंबंधीचे असणारे महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे वारंवार विचारले जात आहेत त्याविषयीची देखील माहिती आपण या व्हिडिओमधून सविस्तर पाहणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर हा जो निकष अपडेट करण्यात आलेला आहे तो या वेबसाईटवर आहे. ही या योजनेची अधिकृत वेबसाईट आहे. येथे तुम्ही या योजनेचं नाव पाहू शकता, magel tyala सौर कृषी पंप योजना. या वेबसाईटवर जर तुम्हाला यायचं असेल आणि या योजनेसंबंधीची माहिती तुम्हाला पाहायची असेल तर तुम्हाला mahadiscom.in ही वेबसाईट सर्च करायची. तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर याल. ही महावितरणची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर हा या योजनेचा कॉर्नर, यामध्ये लाभार्थी निवडीचे निकष आहेत. त्यामध्येच एक आपण माहिती पाहिल्यानुसार ही पात्रता, ही जी अट आहे ती आता अपडेट करण्यात आलेली आहे. त्यामध्ये येथे आता आपण माहिती पाहूया. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी असेल, नाले असतील यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरी सुद्धा या योजनेसाठी आता पात्र आहेत. यापूर्वी या योजनेअंतर्गत फक्त ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विहीर आहे, बोर आहे, शेततळे आहे हेच शेतकरी या योजनेअंतर्गत पात्र होत होते. पण आता याच्या पात्रतेच्या निकषाच्या अटीमध्ये बदल करून आता जे शेतकरी की ज्यांची जमीन ही बारामहा वाहणारी नदी असेल, नाले असेल याच्या शेजारी आहे ते देखील शेतकरी या योजनेअंतर्गत पात्र आहेत. ते देखील आता या योजनेसाठी अर्ज हे करू शकतात. त्यानंतरचे जे निकष आहेत ते येथे वर देण्यातच आलेले आहेत. हे निकष तर तुम्हाला पूर्णपणे माहीतच असतील आणि तुम्हाला जेथून तुम्ही अर्ज करता तेथे तुम्हाला याची माहिती ही दिल्या जाते. पण आता आपण या योजनेअंतर्गत जे शेतकरी आहेत की ज्यांना वारंवार प्रश्न पडतात या योजनेसंबंधी, ते सर्व प्रश्न आपण येथे पाहूयात. याच वेबसाईटवरती ते प्रश्न देखील उपलब्ध आहेत. त्याविषयीची सविस्तर माहिती आता आपण येथे पाहूयात. तर येथे तुम्ही पाहू शकता हा आहे वारंवार विचारले जाणारे प्रश्न याचा कॉर्नर. याच्यावरती या योजनेसंबंधीचे सर्व प्रश्न की जे या लाभार्थ्याकडून, या शेतकऱ्यांकडून वारंवार विचारले जातात. त्यामध्ये आहे सौर कृषी पंप म्हणजे काय, त्यानंतर सौर कृषी पंपाचा उपयोग काय आहे हा तर आपल्याला माहीत आहे. सौर कृषी पंप कसा काम करतो हे देखील आपल्याला माहीत आहे. पारंपरिक विद्युत पंपांपेक्षा सौर कृषी पंप अधिक उपयुक्त कसा आहे हे देखील सर्व शेतकऱ्यांना भरपूरपणे माहीत आहे. या योजनेसंबंधी, या योजनेत तुम्ही जेव्हा अर्ज करता किंवा तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि तुमचं नाव देखील आलेलं आहे, तुम्ही पेमेंट केलेलं आहे, त्यानंतर तुम्हाला काय होतं, तुमच्यासोबत कशा प्रकारची प्रोसेस तुम्हाला करावी लागते या प्रश्नांविषयीची माहिती आता आपण इथून पाहूया.
ज्यामध्ये magel tyala सौर कृषी पंप योजना, यापूर्वी कृषी पंप योजना राबवण्यात आली होती, त्यानंतर magel tyala सौर कृषी पंप फायदा मिळणार आहे का? हा आता फायदा तो मिळतोच आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालेला देखील आहे. magel tyala सौर कृषी पंप योजनेकरिता पात्र लाभार्थ्यांना अर्ज करण्याची काय पद्धत आहे? येथे अर्ज करण्याची पद्धत आहे, पण तुम्ही जर डायरेक्टली CSC सेंटरवर अर्ज केला तर तुम्हाला पद्धतीची माहिती मिळवण्याची देखील काही गरज नाही. संबंधित ऑपरेटर तुम्हाला याविषयीची माहिती देईलच. या योजनेअंतर्गत अर्जासोबत कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, ही माहिती, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपण येथून आता या योजनेसोबत तुम्हाला कोणती कागदपत्रे जोडावी लागतात त्याची माहिती आपण येथून पाहूया. तर त्यामध्ये शेतकऱ्याकडे असलेल्या शेतीचा सातबारा उतारा हा त्याला देणं आवश्यक आहे. त्या उतार्यावर तुमचा जो जलस्रोत आहे, मग ती विहीर असेल, मग तो बोर असेल, शेततळ असेल, याची नोंद ही सातबाऱ्यावर असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, त्याच्यानंतर या कागदपत्रांची सत्याप्रत म्हणजेच रिअल डॉक्युमेंट, ओरिजिनल डॉक्युमेंट आवश्यक आहे. अर्जदार स्वतः शेतजमिनीचा एकटा मालक नसेल तर इतर हिस्सेदारांचा, मालकांचा ना हरकत दाखला देणं त्याला बंधनकारक आहे. पाण्याचा स्रोत हा डार्क झोनमध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागाअंतर्गत तर्फे ना हरकत प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. या व्यतिरिक्त संपर्काकरिता ग्राहकाचा मोबाईल क्रमांक, आधार संलग्न, ईमेल पत्ता असल्याचा पाण्याचे स्रोत व त्याची खोलीची माहिती अर्जासोबत भरणं हे आवश्यक आहे. हा प्रश्न शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे की अर्जासोबत कोणती कागदपत्रे तुम्हाला द्यावी लागतात, त्यामध्ये जो कागदपत्र आहे त्यामध्ये कशा प्रकारची तुमची अपडेट माहिती असायला हवी याची देखील माहिती या प्रश्नामध्ये होती, याचं उत्तर आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर अर्ज केल्यानंतर अर्जाबाबतची माहिती कशी मिळेल? तुम्ही अर्ज केलेला आहे तर आता हा अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला सौर कृषी पंप हा मिळेपर्यंत, तुमच्या शेतात फिट होईपर्यंत शेतकऱ्यांना बरेचसे प्रश्न असतात. त्याच रिलेटेड एक प्रश्न म्हणजे अर्ज केल्यानंतर अर्जाबाबतची माहिती कशी मिळते, तर आपण या प्रश्नाचं उत्तर इथून जाणून घेऊयात. तर लाभार्थी अर्जदाराने ऑनलाईन अर्ज सादर करताच अर्जदारास त्याचे मोबाईल क्रमांकावर लाभार्थी क्रमांक व इतर तपशील SMSद्वारे कळवण्यात येईल. तसेच विविध टप्प्यांवर अर्जाची सद्यस्थिती माहिती अर्जदारास त्याचे मोबाईल क्रमांक याच्यावर SMSद्वारे कळवण्यात येईल. या व्यतिरिक्त अर्जदारास वेब पोर्टलवर जाऊन लाभार्थी क्रमांकाच्या आधारे अर्जाची सद्यस्थिती बघता येईल. तुम्ही जो अप्लाय केलेला आहे त्याचं स्टेटस देखील पाहू शकता आणि ते स्टेटस तुम्ही तुमच्या लाभार्थी क्रमांकावर म्हणजेच बेनिफिशरी ID याच्या मदतीने तुम्ही पाहू शकता. हा तुम्ही जेव्हा अर्ज करता तेव्हा तुम्हाला उपलब्ध होतो. सौर कृषी पंप लावताना जागेची निवड कशी करावी? जागेची निवड शेतकरी त्याच्या शेतानुसार करू शकतो. हा प्रश्न एवढा महत्त्वाचा नाही. स्थापित केलेला सौर कृषी पंप हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवणे शक्य आहे का? हा प्रश्न पण महत्त्वाचा आहे. हा हलवणे शक्य आहे का? तर यामध्ये काय आहे आपण माहिती पाहूयात.
तर एकदा स्थापित केलेला सौर कृषी पंप पुन्हा स्थापन करणे किंवा दुसऱ्या ठिकाणी हलवणे योग्य नाही. शासन शुद्धपत्रक दिनांक 5/3/2024 अन्वये सौर कृषी पंप स्थापित केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना सदर सौर कृषी पंपाची विक्री अथवा हस्तांतरण करण्यास बंदी राहील. लाभार्थी शेतकऱ्याने अशी सौर कृषी पंपाची विक्री किंवा हस्तांतरण केल्यास याचिकेद्वारे महावितरण कंपनी यांच्याद्वारे गुन्हा देखील दाखल हा करण्यात येईल. आता हे शेतकऱ्यावर डिपेंड आहे की त्यांना काय करायचं आहे. तर सदर योजनेमध्ये भाग घेण्यासाठी किती पैसे भरावे लागतात, पैशासंबंधीचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे, तो आपण येथे याचं उत्तर पाहूया. तर सदर योजनेमध्ये भाग घेण्यासाठी सर्वसाधारण गटाच्या लाभार्थ्यांकडून सौर कृषी पंप किमतीच्या 10% रक्कम व अनुसूचित जाती अनुसूचित जमाती लाभार्थ्यांकडून पंप किमतीच्या 5% एवढी रक्कम ही भरावी लागते. जे सर्वसाधारण गटातील शेतकरी आहेत त्यांना जो कृषी पंप त्यांनी घेतलेला आहे, मग त्यामध्ये 3 HP असेल, 5 HP असेल, 7.5 HP असेल किंवा इतरही कोणते HP त्यामध्ये उपलब्ध जर असेल, ती HP असेल, तर त्या HPसाठी तुम्हाला पूर्ण किंमत किती आहे त्याची सर्वसाधारण घटकासाठी त्यांना 10% द्यावी लागते व जो अनुसूचित जाती जमातीचा लाभार्थी आहे त्याला फक्त 5%च किंमत ही या योजनेअंतर्गत पेमेंट ऑप्शनमध्ये भरावी लागते. तर ही आहे या योजनेमध्ये पैसे हे कोणत्या लाभार्थ्याला किती द्यावे लागतात याविषयीची माहिती. सदर योजनेकरिता लागणाऱ्या सौर कृषी पंपाची क्षमता कशी निर्धारित करावी हा देखील प्रश्न आहे, याची माहिती आता आपण इथे पाहूया. यामध्ये तुम्हाला कळेल की तुमच्याकडे क्षेत्र किती आहे आणि तुम्हाला त्या क्षेत्रासाठी या योजनेअंतर्गत किती HPचा पंप हा दिला जाऊ शकतो या योजनेअंतर्गत. तर या योजनेअंतर्गत 2.5 एकरापर्यंत म्हणजेच 2.5 एकरपर्यंत जो शेतजमीन धारक आहे त्या शेतकऱ्यास 3 HP क्षमतेचा पंप दिला जाईल. ज्याकडे 2.51 ते 5 एकरापर्यंत शेतजमीन धारक शेतकरी आहे त्याला 5 HPचा पंप दिला जाईल. ज्या शेतकऱ्याकडे 5 एकर जमीन आहे त्या शेतकऱ्याला 7.5 HPचा अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप हा देय राहील. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपांची मागणी केल्यास तो अनुयायी राहील. म्हणजे आता तुमच्या क्षेत्रानुसार तुम्हाला किती HPचा पंप दिला जाईल याची माहिती आपण पाहिली. तुमच्याकडे 2.5 एकर क्षेत्र असेल तर 3 HP, तुमच्याकडे 2.5 एकरापासून ते 5 एकरापर्यंत असेल तर तुम्हाला 5 HPचा पंप आणि तुमच्याकडे 5 एकर शेत जमीन असेल तर तुम्हाला 7.5 HPचा पंप हा दिला जाईल. अशा प्रकारची ही माहिती या योजनेअंतर्गत आहे. सौर कृषी पंपाचे फायदे, सौर कृषी पंपाचे फायदे तर माहीतच आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे म्हणजेच वीज, वादळ, गारा यामुळे सौर पॅनलचे नुकसान होईल, त्यासाठी काय उपाययोजना आहे हा तर ही एक महत्त्वाचा प्रश्न असू शकतो. जर तुमचा जो सौर कृषी पंप तुम्ही शेतात लावलेला आहे त्याला जर काही नैसर्गिक आपत्तीमुळे हानी झाली तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यावर तुम्हाला काय मिळणार आहे. तर सध्या बाजारात उपलब्ध असलेले सौर पॅनल हे अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनवलेले असून क्वचितच वीज, वादळ, गारा या नैसर्गिक आपत्तीमुळे त्याचे नुकसान होते आणि जर झालेच तर दुर्मिळ वेळी वीज पडल्यामुळे सौर पॅनलचे नुकसान होऊ शकते. हा धोका टाळण्यासाठी सौर कृषी पंपासोबत वीज संरक्षण यंत्र, लाइटिंग ॲसेसरीज बसवण्यात येणार आहेत. म्हणजेच तुमच्या सौर पंपाला धोका होऊ नये म्हणून यासोबत उपाययोजना केलेल्याच आहेत. तर सौर कृषी पंपाची देखभाल व दुरुस्तीचा कालावधी किती आहे? हा तर ही सौर पंपाची पॉलिसी आहे, यासंबंधीची माहिती. म्हणजेच सौर पंप तुम्ही लावला त्यापासून पुढील किती वर्ष त्याची जी देखभाल आहे ती या योजनेअंतर्गत होणार आहे. तर सदर सौर कृषी पंपाची देखभाल दुरुस्ती कालावधी हा 5 वर्षाचा राहील. यामध्ये या कालावधीमध्ये सौर कृषी पंप नादुरुस्ती झाल्यास दुरुस्ती व देखभालीसाठी निश्चित केलेल्या कालावधीत विनामूल्य दुरुस्ती करण्याची जबाबदारी ही एजन्सीची राहणार आहे. म्हणजेच तुम्हाला या दुरुस्तीमध्ये कोणतंही शुल्क तुमच्याकडून आकारलं जाणार नाही. शेतकऱ्याने सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास महावितरणच्या मध्यवर्ती ग्राहक तक्रार सेवा केंद्राला तसेच संबंधित एजन्सीच्या ग्राहक सेवा केंद्राला तात्काळ कळवणे आवश्यक आहे. जर तुमच्या सौर पॅनल जर काही झालं तर संबंधित जो महावितरणाचा मध्यवर्ती ग्राहक केंद्र आहे तिथे तुम्ही तक्रार करू शकता आणि केल्याच्यानंतर तुमच्या सौर पॅनलची जी हे आहे प्रोसेस सर्व्हिस आहे ती निशुल्क तुम्हाला करून देण्यात येईल. शेतकऱ्यांना कोणती दैनंदिन देखभाल करावयाची आहे? तर सौर पंपाच्या साहित्याची चोरी झाली किंवा नुकसान झाल्यास काय करावे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. जर शेतामधून आडराणी शेत असेल आणि शेतामधून जर तुमच्या सौर कृषी पंपाची चोरी झाली तर तुम्ही काय कराल? तर येथे त्याची माहिती आहे. सौर कृषी पंपाच्या साहित्याची चोरी झाल्यास त्वरित त्याची तक्रार नजदीकच्या पोलीस ठाण्यात प्रथम खबरी अहवालाद्वारे FIR दाखल करा. तसेच त्याची माहिती महावितरण कार्यालयात संबंधित एजन्सीच्या ग्राहक सेवा केंद्राला द्यावा. त्यानंतर सौर कृषी पंपाचा 5 वर्षाकरिता पंप स्थापित करणाऱ्या एजन्सीद्वारे विमा उतरवण्यात येतो. त्यामुळे सदर लाभार्थ्याचा सौर पंप विमा कंपन्याकडून नुकसान भरपाईकरिता पात्र असेल. तुम्हाला याची नुकसान भरपाई देण्यात येईल विमा उतरवल्याच्या नंतर. विमा कंपन्याकडून नुकसान भरपाईकरिता पंप स्थापित करणारी एजन्सी सहकार्य तुम्हाला करेल. तर तुमचा पंप चोरी झाला तर त्यावर उपाय काय आहे त्याची माहिती येथे आहे. सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास शेतकऱ्यांनी कुठे तक्रार करावी? जर तुमचा सौर पंप हा जर नादुरुस्त झाला तर तुम्ही तक्रार कुठे करायची आहे, संपर्कासहित माहिती आहे. तर सौर कृषी पंपाबाबत शेतकऱ्यांची काही तक्रार असल्यास शेतकऱ्याने महावितरणच्या मध्यवर्ती ग्राहक तक्रार सेवा केंद्राशी संपर्क साधून आपली तक्रार नोंदवावी. त्याचबरोबर यासाठी महावितरणचे टोल फ्री क्रमांक येथे देण्यात आलेला आहे, तो आहे 1800233/345 किंवा पुढील देखील नंबर येथे देण्यात आलेला आहे. हा नंबर तुम्ही पाहू शकता, हा उपलब्ध आहे. याच्यावरती तुम्ही कॉल करून टोल फ्री क्रमांकावर तुमची तक्रार नोंदवू शकता. मध्यवर्ती ग्राहक तक्रार सेवा केंद्राकडे आलेली तक्रार संबंधित एजन्सीकडे पाठवण्यात येईल. सदर एजन्सीकडून शेतकऱ्यांच्या तक्रारीचे निवारण हे करण्यात येईल. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या अडचणी या सॉल्व्ह होतील. त्यानंतर अर्जदार शेतकऱ्यास ऑनलाईन अर्ज भरवण्यासाठी अडचण आल्यास काय करायचं?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जर तुम्ही ऑनलाईन अर्ज करताय आणि तुम्हाला अर्ज करताना काही अडचण आली तर त्याच्यावर उपाययोजना काय आहे? तर एखाद्या अर्जदार शेतकऱ्यास ऑनलाईनद्वारे अर्ज करण्यासाठी अडचण आल्यास महावितरणच्या तालुका स्तरावरील उपविभागीय कार्यालयाशी संपर्क साधावा. त्याशिवाय महावितरणच्या मध्यवर्ती ग्राहक सुविधा केंद्राशी संपर्क देखील तो साधू शकतो. यासाठी महावितरणचे टोल फ्री क्रमांक येथे देण्यात आलेला आहे. याच्यावर तुम्ही संपर्क साधून तुमची अडचण सांगून त्याच्यावर निवारण तुम्हाला ते 100% देतील. तर आपण आत्ताच काही शेतकऱ्यांसाठी असणारे जे वारंवार विचारले जातात ते महत्त्वाचे प्रश्न याविषयीची माहिती आत्ताच आपण येथे पाहिलेली आहे. तर ही होती या योजनेसंबंधीची सविस्तर माहिती. जर शेतकऱ्याला कोणत्या गोष्टीत अडचण येत असेल तर त्याच्यावर उपाययोजना काय आहे याची देखील माहिती त्यांच्याच वेबसाईटवर दिलेली आहे आणि आपण तीच आत्ता सविस्तर पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती जर तुम्हाला समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.